सालाबादप्रमाणे याही वर्षी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे प्रस्थान होत असताना वारकऱ्यांच्या स्वागतासाठी जी रांगोळी काढली जाते त्याचा आढावा घेतलाय आपले सतर्क इंडियाचे जी बीड जिल्ह्यामधून आहेत ते कार्यरत आहेत. बीड जिल्ह्यामधून विशाल पांचाळ यांनी हा रिपोर्ट दिलेला आहे. आणि सालाबादप्रमाणे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे प्रस्थान होत असताना वारकऱ्यांच्या स्वागतासाठी रांगोळी काढून सेवा करताना त्यामधून सामाजिक संदेश द्यावे असा विचार मनात आला. यावेळी कुमार राजेश निकम राष्ट्रीय कला अकादमी पुणे येथील रांगोळी प्रशिक्षणाची कामे करताना पिंपरी चिंचवड महानगरपालिका परिसरामध्ये राहत असल्यामुळे याही वर्षी देखील रांगोळीमधून कला आणि त्यासोबतच सामाजिक संदेश देता यावा हा विचार मनात आणून तो विचार कृतीत उतरवण्यासाठी गेल्या 3 वर्षापासून श्री क्षेत्र देहू ते पुणे या ठिकाणी 30 किलोमीटर अंतरावरची लांबच लांब अशी रांगोळी पायघड्या घालून ही रांगोळी काढण्यात येते आणि प्रत्येक चौकामध्ये विसावाच्या ठिकाणी ही रांगोळी काढण्यात आली. त्यावेळी रांगोळी म्हणून विविध सामाजिक संदेश देखील देण्यात येतो आहे की वृक्ष वाचवा, पाणी वाचवा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, झाडे लावा, झाडे जगवा. हे रांगोळी काढताना बरेच कलाकार असतात. त्यामध्ये राजेश निकम सोबतच श्रीमती अरुणा गाडे पाटील, श्री गणेश माने, संजय पाटील, मनोज गवळी, अश्विनी टाकेकर, किरण चोरगे, संजीव शिंदे, सुजित वाल्मिकी, सचिन वर्मा, शीतल फुले, वनिता मगर इत्यादी कलाकार त्यामध्ये सामील होत असतात आणि भगवंताच्या चरणी एक कला अर्पण करावी या उद्देशाने ही रांगोळी गेल्या 3 वर्षापासून अशीच काढली जाते आणि त्यांच्या ह्या कार्याला आपल्या सतर्क इंडियाचा मानाचा मुजरा. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज विशेष प्रतिनिधी विशाल पांचाळसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येतच.